नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत UDISE Plusमध्ये विद्यार्थ्यांचे नाव अपडेट करण्याची जी सुविधा आपल्या लॉग इनला म्हणजेच मुख्याध्यापक लॉग इनला दिलेली आहे, यामध्ये नाव बदल करण्याचे काही नियम त्यामध्ये देण्यात आलेले आहे. यामध्ये एक आणि एकच अक्षर विद्यार्थ्यांचा नावामध्ये बदल करता येत आहे किंवा एखादे अक्षर कमी करता येते किंवा एकच अक्षर त्यामध्ये भरता येते म्हणजे वाढवता येते. एवढाच बदल विद्यार्थ्यांच्या नावामध्ये आपण करू शकत आहोत. आणि जर एकापेक्षा जास्त अक्षर आपणास बदल करायचा असेल किंवा अक्षर भरायचे असेल किंवा एखादा शब्द तुम्हाला बदल करायचा असेल व विद्यार्थ्यांच्या नावामध्ये, विद्यार्थ्यांच्या पालकांच्या नावामध्ये किंवा आडनाव यामध्ये अशा 2-3 ठिकाणी जर तुम्हाला बदल करायचा असेल म्हणजेच जास्त बदल करायचा असेल तर मात्र आपल्या मुख्याध्यापक लॉग इनला एवढे बदल करता येत नाही. किंवा जन्मतारीख आहे त्यामध्ये जर बदल करायचा असेल तर तोही बदल या मुख्याध्यापक लॉग इनला होत नाही. यामुळे हा प्रॉब्लेम कसा सोडवावा याबद्दल आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम आपल्याला युडायसच्या या स्टुडंट पोर्टलला या लॉग इनच्या डॅशबोर्डला यायचं आहे आणि आपल्या शाळेचा यू-डायस आणि पासवर्ड आणि या ठिकाणी जो कॅप्चर दिलेला आहे तो टाकून सर्वप्रथम आपल्याला आपल्या शाळेचं लॉग इन करून घ्यायचं आहे. माझ्या शाळेचं मी या ठिकाणी लॉग इन करून घेतलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी अपडेट आपल्याला झालेलं हे पोर्टल बघायला मिळत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो, आधी आपण फक्त या पोर्टलला लॉग इन करताना या प्रकारचं दोन, एक मागील वर्षाचं विंडो आणि एक चालू करंट अकॅडमिक इयरची विंडो, या दोन विंडो आपल्याला समोर दिसायच्या आणि या विंडोच्या माध्यमातून आपण आपल्या शाळेची माहिती जी आहे ती आपण भरू शकत होतो. परंतु मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आता अटेन्शन म्हणून या ठिकाणी एक पॉपअप आपल्याला देण्यात आलेला आहे. आपल्याला मी ज्या ठिकाणी हा कर्सर नेला आहे या ठिकाणाहून आपल्याला फॉर्म सेंटर हे आपल्याला एक नवीन रेडिओ बटन देण्यात आलेलं आहे. क्लिक केल्यानंतर या पद्धतीचे दोन फॉर्म आपल्यासमोर डिस्प्ले होणार आहे. या ठिकाणी आपण फॉर्म सेंटर डाउनलोड या ठिकाणाहून आपण हे दोघं फॉर्म या ठिकाणी डाउनलोड करू शकणार आहोत. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण पहिला जो फॉर्म आहे हा जो फॉर्म आपल्याला देण्यात आलेला आहे SO2, तर या फॉर्मविषयी आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, हा फॉर्म जो आहे format for student addition in UDISE Plus for class 2 To class 12 at block district या पद्धतीचा आपल्याला हा फॉर्म देण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा फॉर्म जो आहे SO2 हा आपल्याला या ठिकाणाहून डाउनलोड करणं शक्य होणार आहे. मित्रांनो, लक्षात घ्यावायचे आहे की म्हणजे असे विद्यार्थी की जे आतापर्यंत त्यांचं नाव आपल्या यू-डायसच्या या पोर्टलमध्ये आलेलं नाही, अशा विद्यार्थ्यांची माहिती हा फॉर्म भरून आपण या विद्यार्थ्यांची माहिती आपण या पोर्टलला भरू शकणार आहोत. यामध्ये काळजी आपल्याला ही घ्यायची आहे, यामध्ये फक्त इयत्ता दुसरीपासून तर ते इयत्ता 12वीपर्यंतचेच विद्यार्थी यामध्ये येतील, इयत्ता पहिलीचे विद्यार्थी यामध्ये येणार नाही, कारण इयत्ता पहिलीचे विद्यार्थी आपण ॲड करू शकतो, आपल्या मुख्याध्यापक लॉग इनला आपण ॲड करू शकतो. आपण हे लक्षात घ्यायचे आहे. हा फॉर्म म्हणजे SO2 हा डाउनलोड करून त्या विद्यार्थ्यांची सर्व माहिती भरून मुख्याध्यापक यांच्या सही शिक्का करून तालुका जे MIS coordinator आहे त्यांच्याकडे हा फॉर्म आपल्याला सबमिट करवायचा आहे. या ठिकाणी आपल्याला डाउनलोड हे ऑप्शन देण्यात आलेले आहे. या ठिकाणी मी हा फॉर्म डाउनलोड करून घेतो आणि या फॉर्मबद्दल देखील आपण या व्हिडिओत माहिती घेणार आहोत. या ठिकाणी मी हा फॉर्म डाउनलोड केलेला आहे. या ठिकाणी या पद्धतीचा हा फॉर्म असणार आहे, फॉर्म SO2 UDISE. या ठिकाणी आपण आपल्या शाळेचं या ठिकाणी आपल्याला यू-डायस कोड टाकून घ्यायचा आहे, शाळेचं नाव आणि आपला जो तालुका आहे आणि जिल्हा आहे ते आपल्याला या ठिकाणी भरून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकतो, या ठिकाणी सिरियल नंबर टाकावायचे आहेत. जर आपल्या शाळेत असे अनेक विद्यार्थी असतील तर त्यांचे 1, 2, 3, 4 असे आपल्याला सिरियल नंबर टाकून प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी जेवढे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांसाठी ही एक ओळ आपल्याला या ठिकाणी न्यू एंट्री करण्यासाठी माहिती भरून द्यायची आहे. या ठिकाणी क्लास किंवा सेक्शन आपल्याला या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्याचं नाव आपल्याला या ठिकाणी कॅपिटल अक्षरमध्ये जर लिहिलं तर चांगलं राहील आणि चांगल्या अक्षरात आपल्याला त्याचं नाव या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. त्याचं जेंडर आणि डेट ऑफ बर्थ या ठिकाणी लिहून घ्यायची आहे. फादर आणि मदरचं नेम या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी आपण रिझन द्यायचं आहे.
या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची माहिती आपण का यू-डायस पोर्टलला नोंदवू शकलो नाही त्याचं कारण या ठिकाणी आपल्याला नमूद करायचं आहे. असे जे आपल्या शाळेत ज्या विद्यार्थ्यांचं नाव नाही आहे अशा विद्यार्थ्यांची ही सर्व लिस्ट आपल्याला भरून घ्यायची आहे. ही भरून झाल्यानंतर खाली या ठिकाणी head of the school detail या ठिकाणी सिग्नेचर, नेम आणि या ठिकाणी जो स्टॅम्प आहे तो आपल्याला या ठिकाणी द्यावायचा आहे आणि जे तालुक्याचे MISचे कोऑर्डिनेटर आहेत त्यांच्याकडे हा फॉर्म आपल्याला सबमिट करायचा आहे आणि त्यांच्या लॉग इनवरनं ही माहिती आपल्या UDISEच्या या पोर्टलवर ही माहिती ॲड केली जाणार आहे. आता आपण दुसरा फॉर्म बघूया. या ठिकाणी फॉर्म नंबर आहे SO3. आपण SO2 बद्दल माहिती घेतलेली आहे. आता या ठिकाणी SO3 हा फॉर्म या ठिकाणी आपल्याला बघून घ्यायचा आहे. Format for student name change, class change and other basic detail change in UDISE Plus student database. यामध्ये नावात बदल असेल किंवा इयत्ता बदलायची असेल, वर्ग बदलायचा असेल ते देखील या ठिकाणाहून हा फॉर्म भरून आपण बदल करू शकतो आणि इतर जी बेसिक डिटेल आहे ती देखील या ठिकाणी आपल्याला बदल करणे शक्य होणार आहे. मित्रांनो, मुख्याध्यापक लॉग इनला देखील नावात अपडेट करण्याची सुविधा देण्यात आलेली आहे, परंतु त्यामध्ये एक आणि एक अक्षर कमी किंवा जास्त करणे शक्य आहे. परंतु जर नावात जास्त अक्षरांचा बदल करावायचा आहे त्यासाठी तालुका स्तरावर MIS coordinator यांना हा फॉर्म भरून देणे व तशी माहिती आपणास बदल करून घेता येणार आहे. आपण हा फॉर्म देखील या ठिकाणी डाउनलोड करून घेऊया. या ठिकाणी डाउनलोड हा फॉर्म झालेला आहे. या फॉर्मची देखील आपण माहिती थोडक्यात या ठिकाणी घेणार आहोत. या ठिकाणी मी हा फॉर्म ओपन करतो. या पद्धतीचा हा फॉर्म असणार आहे. मित्रांनो, या पद्धतीचा हा फॉर्म आहे. हा प्रत्येक विद्यार्थ्यासाठी एक फॉर्म आपल्याला या ठिकाणी आपण बघू शकतो. या ठिकाणी शाळेचा यू-डायस कोड टाकायचा आहे, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी स्टुडंट 11 डिजिट नॅशनल कोड म्हणजेच या ठिकाणी आपल्याला जो UDISE प्लसला जो विद्यार्थ्याचा पेन नंबर आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याचं नाव आणि त्याची इयत्ता आपल्याला टाकून घ्यायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकतो, या ठिकाणी या फॉर्ममध्ये आपल्याला जे चेंजेस करावायचे आहे ते या ठिकाणी दिलेले आहे आणि जे चेंज आपल्याला या ठिकाणी करावायचे आहे त्या बॉक्सला आपल्याला या ठिकाणी राईट अशी टिक करायची आहे. जर नावात बदल करायचा आहे तर या ठिकाणी राईट क्लिक करणं आपल्याला गरजेचं आहे. जर जन्मतारीख आपल्याला बदलावायची आहे तर या ठिकाणी ते तसं राईट क्लिक करणं गरजेचं आहे. जेंडर आपल्याला बदल करावायचा असेल तर या ठिकाणी तशी टिक करणे गरज आहे. आधार कार्ड असेल, नेम ॲज पर आधार असेल आणि क्लास अँड सेक्शन असेल, तशी टीक आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची आहे. या ठिकाणी पुढचा कॉलम आपल्याला देण्यात आलेला आहे ओल्ड, म्हणजेच आपण भरलेलं जी माहिती आहे ती काय आहे आणि आता आपल्याला बदल करावायची जी माहिती आहे ती काय आहे. या ठिकाणी आपल्याला ओल्ड माहिती आणि या ठिकाणी जी बदल करायची माहिती आहे ती या ठिकाणी आपल्याला भरून घ्यायची आहे आणि या head of the school detail या ठिकाणी भरून घ्यायची आहे, सिग्नेचर, नेम आणि या ठिकाणी आपल्या शाळेचा शिक्का, डेजिग्नेशन आपल्याला भरून घ्यायचा आहे. आणि हा फॉर्म आपल्याला भरून तालुका जे काम पाहणारे जे कोऑर्डिनेटर आहे तालुका सुपूर्द करावायचा आहे. त्यांच्या लॉग इनवरनं आपल्या शाळेची किंवा या विद्यार्थ्याची माहिती ही बदल करणे शक्य होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.